जालन्यात अवैधरित्या वाळू उपसा आणि वाळू वाहतूक करण्यासाठी वापरले जाणारे पोकलेन व हायवा जप्त. गोंदिया पोलिसांची कारवाई. अंबड तालुक्यातील शहापूर येथील गल्हाटी नदीपात्रात करण्यात आली कारवाई. कारवाईत सत्तर लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. आज दिनांक बारा जानेवारी दुपारी चार वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात अवैधरित्या वाळू उपसा आणि वाळू वाहतूक करण्यासाठी वापरले जाणारे पोकलेन आणि हायवा पोलिसांनी जप्त केलाय. जालन्याच्या गोंदी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अंबड तालुक्यातील शहापूर येथील गल्हाटी नदीपात्रात अवैधरित्या पोकलनच्या साह्याने वाळू उपसा करून हायवेने अवैधरित्या वाळू वाहतूक केली जात असल्याची माहिती गोंदिया पोलीस पथकाला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे गोंदिया पोलीस पथकाने शहापूर येथील गल्हाटी नदीपात्रात जाऊन कारवाई करत एक पोकलोन व एक हायवा एकूण सत्तर लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी अधिकचा तपास गोंदी पोलीस सध्या करीत आहे.